बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलोय. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, आदर हा कोणालाच मागायचा नसतो, तर तो तुम्ही करीत असलेल्या चांगले कार्याने तुम्हाला मिळत असतो. बांधवांनो, आदर कोणाला मागायचा नसतो, तर तुम्ही करत असलेल्या चांगल्या कार्यानेच तुम्हाला तो मिळत असतो आणि तुमचा मान सन्मान सुद्धा तो वाढवत असतो. उदाहरणार्थ, एका गावामध्ये अनेक सरपंच, उपसरपंच, जिल्हा परिषद, पंचायत समिती सभापती, अध्यक्ष, उपाध्यक्ष असे अनेक लोक होऊन गेले, परंतु या सर्वांपेक्षा त्या गावात एका तरुणाला जास्त मान सन्मान मिळत असे, कारण तो तरुण हा कोणत्याही कार्यक्रमात भाषण, सूत्रसंचालन किंवा गाणे, शेरोशायरी अशा सर्व काही करत असे. या कारणानं त्याला प्रत्येक ठिकाणी मान सन्मान, इज्जत आणि मानाने बोलवले जात असे. तर काही लोक त्यांच्या लाभालोपाच्या कार्यकर्त्यांना बोलत असत, परंतु हा मात्र गावच्या परगावच्या प्रत्येक कार्यक्रमाला हजर असे. ते कोणत्या पक्षाचा असो किंवा सामाजिक कार्यक्रम असो किंवा लग्न समारंभ, कुठेही काही असो, तरी याला मात्र कुठेही मान सन्मान मिळत असे. परंतु काही या पक्षाचे, काही त्या पक्षाचे काही माणसं असले तर त्यांना कुठेही असा मान सन्मान मिळत नसे, परंतु या तरुणाला मात्र कुठेही मान सन्मान मिळत असे.
आणि याची इज्जत सुद्धा प्रत्येकाकडे वाढत असे. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो एवढंच की ज्या कोणास मान, सन्मान, इज्जत असं सर्व काही मिळत असेल आणि स्वतःचं नाव करत असेल तर या तरुणासारखं कार्य करा आणि स्वतःचं नाव करा. एवढं ठीक आहे सांगतो. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं की तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांचं सुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा बंधू आणि भगिनींनो. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.